कुंभारी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी ॲडव्होकेट राजशेखर कोरे यांची बिनविरोध निवड. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचा रेणुका चांगले यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या उपसरपंच पदाची निवडणूक झाली. यासाठी ॲडव्होकेट राजशेखर कोरे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची उपसरपंच पदावर बिनविरोध निवड झाली. या प्रसंगी सर्व ग्रामपंचायत सदस्य, विस्तार अधिकारी RM Kamble, ग्राम विकास अधिकारी SM Dhepe, भाजपचे ज्येष्ठ नेते रामचंद्र होनराव, सुभाष निकंबे, शिरीष पाटील, विजयकुमार शापशे, युवा उद्योजक गजानन होनराव, प्रकाश करपे, शिवानंद जगळघंटे, गिरीश कटारे यांच्यासह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.